झाला असेल गावभर फिरून तर असं जरा देवासारखं शांत बसा घरात. उगाच सकाळ संध्याकाळ कटकट लावलेली असते माझ्या पाठीमागं. मी लहान नाही आता, मोठा झालोय, कळतंय मला काय करायचं काय नाही ती. आयुष्यभर स्वतः काय केलं नाही आणि मी काय करतोय त्याला काय करू देणार नाही. चार घास सुखानं खावा घरात बसून. तुम्हाला काही झालं तर तुम्हाला बघायला माझ्याकडे पैसे नाही आहेत, सांगून ठेवतोय. हॅलो,
कुठं आहेस?
अरे काय नाही, आज गुरुपौर्णिमा, स्वामींच्या मंदिरात चाललोय.
बरं, तू आवरून मला फोन कर की.
बर बर, हं, करतो आवरून फोन. घरातच बसा आता.
घरात बडबड करतो म्हणून मी इथं आलो, इथं सुद्धा माझ्या बडबड आला.
गुरु माझा गणगोत गुरु.